त्या कार्यक्रमाचं नाव फक्त एका राजकीय नेत्याचं असेल तर विरोध नेमका का?
विद्यापीठ ही कोणती राजकीय संस्था नाही, विद्यापीठ ही एक गव्हर्नमेंट एडेड संस्था आहे. मग आमच्या गल्लीतल्या एखाद्या नगरसेवकाच्या नावानं स्पर्धा आयोजित करायची मागणी करतो, मग तुम्ही करणार आहेत का आयोजित?
म्हणजे नको त्या गोष्टीत तुम्ही येता, ढवळाढवळ करता, वातावरण विद्यापीठाचं दूषित करता.
बरं, काही जणांनी कम्पेअर केलं, आहेत का त्या लेवलचे, ते ते ठरवतील. त्यांच्यासाठी पप्पू म्हणजे परमपूज्य असतील, ते आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
पार्टिसिपेट सहभागी होऊ इच्छितात त्यांनी सहभागी व्हायचंय, ज्यांना नाही व्हायचं त्यांनी नाही व्हायचं. मग ज्यांना नाही व्हायचं त्यांनी पोटात आग येण्याचं त्यांचं कारणच नाही ना.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये एका खासगी संस्थेकडून व्हॉईस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या वक्तृत्व स्पर्धेला काही विद्यार्थ्यांचा विरोध आहे तर काही विद्यार्थ्यांचं याला समर्थन आहे. आपण याच विद्यार्थ्यांकडून यांची मतं जाणून घेणार आहोत. खरं तर विरोध करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन करून हे परिपत्रक जे विद्यापीठाने काढलेलं होतं ते आता मागे घ्यायला लावलेलं आहे. त्यामुळे आता कार्यक्रम तर होणार नाहीये. मात्र यांनी विरोध का केला आणि जे याच्या समर्थनाच्या बाजूने त्यांची नेमकी मतं काय आहेत, आपण खरं तर आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण पहिल्यांदा जाणून घेऊया विरोध का झाला. विरोध करणारे हे सगळे NSUI चे विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया का विरोध केला या वक्तृत्व स्पर्धेला. जर एखाद्या विद्यार्थ्याला व्यासपीठ मिळत असेल आणि त्याला फक्त त्या कार्यक्रमाचं नाव फक्त एका राजकीय नेत्याचं असेल तर विरोध नेमका का?
विद्यापीठ ही कोणती राजकीय संस्था नाही, विद्यापीठ ही एक गव्हर्नमेंट एडेड संस्था आहे आणि स्वायत्त संस्था आहे. मग तुम्ही जर स्वतःचा राजकीय PR करण्यासाठी जर अशा स्पर्धांना प्रोत्साहन देत असाल तर मग ह्याला विरोध होणारच ना. मग आज देवेंद्रजींच्या नावानं स्पर्धा आहे, उद्या मग राहुल गांधींच्या पण राबवायला सांगाल, पण अजून आणखी राजकीय नेत्यांच्या नावानं अशा स्पर्धा राबवायला सांगितलेलं, मग तुम्ही त्याला प्रोत्साहन देणार का? तर हे असं चालणार नाही. जर तुम्हाला अशा स्पर्धांना प्रोत्साहन द्यायचे तर फुले शाहू आंबेडकर असतील, गांधी असतील, बोस असतील, भगतसिंग असतील, ह्यांच्या नावाने ह्यांचे विचार पोहोचतील अशा स्पर्धा ज्या राबवल्या जातात त्याला प्रोत्साहन तुम्ही द्या. आता त्यांनी आम्हाला काही सांगितलं की आम्हाला खाजगी संस्थेनं हे मागणी केली म्हणून आम्ही त्याला ते तसं परिपत्रक काढलं. मग आमच्या पण खाजगी संस्थेत आम्ही उद्या मागणी करतो ना, मग आमच्या गल्लीतल्या एखाद्या नगरसेवकाच्या नावानं स्पर्धा आयोजित करायची मागणी करतो, मग तुम्ही करणार आहेत का आयोजित? मग हे राजकीयकरण झालं नाही पाहिजे. आमचा मुद्दा त्या स्पर्धेला नाही. तुम्ही ती खाजगी संस्था राबवते ना, तुम्ही तुमचं वैयक्तिक राबवा ना, काही हरकत नाही. पण विद्यापीठाचं यंत्रणा राबवणं किंवा विद्यापीठ स्वायत्त आहे, स्वायत्त विद्यापीठाची यंत्रणा राबवणं ह्याला आमचा विरोध आहे. विद्यापीठाचं राजकीयकरण थांबलं पाहिजे. विद्यापीठ कोणत्याही राजकीय पक्षाचा अड्डा नाही झाला पाहिजे किंवा राजकीय विचारसरणीचा अड्डा नाही झाला पाहिजे. त्यासाठी आमचं आंदोलन होतं, त्याची दखल ह्यांनी घेतली, आंदोलनाला यश मिळालं, परिपत्रक मागे घेतलेलं आहे.
या विद्यापीठामध्ये आणखी विद्यार्थी आहेत, हे ABVPचे कार्यकर्ते आहेत. आता ह्यांना कुठले
विद्यार्थी आम्ही आता मी माझं नाव शिवा बरोळे, आम्ही विद्यापीठाचे विद्यार्थी आहे सगळे जाऊन या विषयावर मत व्यक्त करण्यासाठी आम्ही आलोय. ही जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेचं फक्त नावावरून तुम्ही राजकारण करता. त्या स्पर्धेचा मुख्य विषय तुम्हाला माहीत असून सुद्धा म्हणजे राजकारण करायचं, विरोध करायचा म्हणून हे करणारे लोक आहेत. यांचे किती संस्था आहेत, यांचे कुठे कुठे कार्यक्रम राबवले जातात, त्याच्यावर विरोध करावा ना. ज्या लोकांनी काल ट्विट केलं त्या लोकांनी इतर पण विषयावर ट्विट केलं पाहिजे ना.
म्हणजे नको त्या गोष्टीत तुम्ही येता, ढवळाढवळ करता, वातावरण विद्यापीठाचं दूषित करता. ते पण जगाला दाखवलं पाहिजे, ते पण महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे. सतत या विद्यापीठाची प्रतिमा चुकीची कशी दाखवायचं हे लोक हे काम करतात.
या कार्यक्रमातून खरं तर बीजेपीचा अजेंडा जो आहे तो चालवला जात होता, चालवला जाणार होता अशी यांच्या विद्यार्थ्यांचे म्हणणं आहे.
काही नाही, हा फक्त राजकारणाचा भाग म्हणून विरोधक हे विरोध करणारच, पण एक विद्यार्थी म्हणून या व्हॉइस ऑफ देवेंद्रचा आम्ही समर्थन करतो. आणि याच्या आधी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्या नावाने एक जर संस्था जर विद्यार्थ्यांसाठी जर स्टेज देत असेल तर काय अडचण आहे? तुम्ही समर्थन करा ना. आता फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात तर त्याच्यावरती तर दर जयंतीला दर काही म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रम होतातच की विद्यापीठात, पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तर एखादी संस्था जर त्यांच्या विद्यार्थ्यांचे स्टेज देत असेल, त्यांना जर एक संधी देत असेल तर 100% ती स्पर्धा झाली पाहिजे. आणि आम्ही एक विद्यार्थी म्हणून आणि आम्ही समर्थन करतो व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेत.
पण कार्यक्रम तर रद्द झाला.
नाही, रद्द नाही, आम्ही तसं.
कार्यक्रम रद्द नाही झाला. ही काही स्पर्धा विद्यापीठ कॅम्पस परिसरात किंवा महाविद्यालयावर आयोजित नाही होणार होती. या महाविद्यालयातल्या कॉलेज कॅम्पसवरचे विद्यार्थी, या परिसरातील विद्यार्थ्यांना ज्यांना सहभागी व्हायचं होतं ते सहभागी ऑनलाईन नोंदणी करणार होते विद्यार्थी. ही स्पर्धा काही कॅम्पसमध्ये नाही किंवा विद्यापीठानं आयोजित केली नाही, हे थोडं लक्षात म्हणजे सगळ्यांच्या आलं पाहिजे पहिल्यांदा तरी.
ठीक आहे, आता यावरती तुमची नेमकी काय भूमिका आहे? यातून खरं तर एक विद्यार्थ्यांना स्टेज जे आहे ते मिळणार होतं असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. खरंच या सगळ्यातून खरं राजकीय अजेंडा जो आहे तो चालवला जाणार होता का?
माझ्या विद्वान मित्रांनी आत्ताच महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांचं कम्पॅरिझन हे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर केलेलं आहे. समस्त महाराष्ट्र बघत आहे की हे हुशार विद्वान विद्यार्थी हे या ज्या आमच्या महान परंपरेतून आलेल्या लोकांचे कम्पॅरिझन देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर करत आहेत. दुसरा मुद्दा हा आहे की हे आता ABVPचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत, मित्र आमचे आलेले आहेत, तर यांना मला विचारायचं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख त्या स्पर्धेमध्ये एकेरी केलेला आहे, हे त्यांच्यासाठी दुःखद नाही आहे का? खरं तर यांनीच विरोध केला पाहिजे होता की यांच्या नेत्याचा, यांचे जे सन्मान्य आदरणीय व्यक्तिमत्व आहेत त्यांचा उल्लेख एकेरी केला गेलेला आहे. म्हणजे इथले इलेक्शन कमिशन झालं, न्यायव्यवस्था झाली, हे सगळं बीजेपीच्या अखत्यारीत आलेलं आहे. त्याचबरोबर आता विद्यापीठ प्रशासन सुद्धा अखत्यारीत घ्यायचं काम चालू आहे. दुसरा मुद्दा माझ्या सहकारी मित्रांना मांडला की विद्यापीठाची प्रतिमा मलिन करण्याचं काम काही विद्यार्थी संघटना आणि पक्ष करत आहेत. तर या विद्यापीठामध्ये आतापर्यंत ज्या ज्या घटना घडल्या त्या घटना कुणी घडवल्या, त्यामध्ये हस्तक्षेप कुणाचा होता, याचे उल्लेख मला करायला लावू नयेत मित्रपक्षांना आणि मित्रांना माझ्या विनंती आहे. तर ही स्पर्धा विद्यापीठानंच आयोजित करण्यासाठी विद्यार्थ्यांना सूचित केलं होतं. सूचित म्हणजे निर्देशित केलं होतं, ज्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं. विद्यापीठाच्या अंदर येणारे 1058 कॉलेजेस आहेत, त्या कॉलेजेसमध्ये हे परिपत्रक पाठवून देवेंद्र फडणवीस यांचा उदो उदो करा अशा प्रकारचं परिपत्रक ह्या विद्यापीठानं काढलं होतं. दुसरा मुद्दा जो
पण विषयच त्याचा विकसित महाराष्ट्र होता, याच्यात कुठेही देवेंद्र फडणवीस यांचा उदो उदो करण्याचं कारण नव्हतं. विद्यार्थ्यांना त्यांना वाटलं असतं या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललंय, त्यांनी त्यांची त्यांची मतं मांडली असती.
ही स्पर्धा देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाला चालू झालेली आहे आणि ती वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये महाराष्ट्रभर म्हणजे नाशिक या ठिकाणी ती राबवली जात आहे. तर तुम्ही जे परिपत्रक वाचलं ते परिपत्रकामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, जी दुसरी लाईन वाचवत आहे, व्हॉइस ऑफ देवेंद्र ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेतून आयोजित केलेली आहे. याच्या पाठीमागचे जे अर्थ आहेत ते अर्थ न समजण्याइतके आपण भोळे भाबडे आणि अशिक्षित नाही आहोत. जर काही अशिक्षित लोक असतील ज्यांना ह्याच्या पाठीमागचे छुपे अजेंडे समजत नसेल तर त्यांना शिक्षित करण्याचं काम विद्यार्थी काँग्रेस, NSUI आणि समस्त बहुजन चळवळीतील विद्यार्थी आम्ही करू.
नक्कीच तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, या जी काही कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली होती याच्यामध्ये इच्छुक विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट जे आहे ते होता येणार होतं, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला कंपल्सरी नव्हतं. मग याचा तुम्हाला विरोध का? तुम्हाला जर सहभागी व्हायचं नव्हतं, तुमचा जर या कार्यक्रमाला विरोध आहे तर तुम्ही यामध्ये सहभागी नसता झाला, विरोध का केला?
विरोध का केला हे पत्रकात वाचून बघा की शेवटची लाईन आहे, तरी आपल्या महाविद्यालयातील सर्व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांना सर्व सर्व तुम्ही विचारले तर सांगतो, सर्व ह्याचा अर्थ समजत असेल तुम्हाला की सर्वांना याबद्दल माहिती देऊन जास्तीत जास्त प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात, तीनदा बोल्ड करून सांगतोय, होण्याबाबत सूचित करावे, आवाहन केलं.
त्यांनी आव्हान केलं.
दुसरी गोष्ट, त्यांचं चुकलं कुठं की त्यांनी ते बघितलं नाही. आम्हाला प्रॉब्लेम नाही, मुख्यमंत्र्यांच्या वेबसाईटवर जाऊन बघा, त्यांचा फोटो हे घातलेला आहे, फेटा घातलेला आहे, तिथं पक्षाचा कुठंही झेंडा नाही, कुठंही पक्षाचा गमजा नाही आणि त्याचा कुणालाच प्रॉब्लेम असायचं कारण नाही, असलंच पाहिजे, मुख्यमंत्री आहेत. परंतु ते ज्या वेळेला व्यासपीठावर भाजपचे असतात आणि voiceofdevendra.com वर जाऊन एकदा चेक करा, म्हणजे तुमचं कधी कदाचित माझी गरज नाही तुम्हाला शिकवण्याची मीडियाला, पण काही गोष्टी सांगाव्या लागतात की कदाचित तुमचं लक्षात आलेलं नाही. ही व्हॉइस ऑफ देवेंद्रची वेबसाईट आहे, त्याच्यावरचा हा फोटो आहे, लोगो आहे, हे बघा, त्याच्यात गमजा भाजपचा आहे, इथं भाजपचं चिन्ह आहे. हा प्रॉब्लेम आहे आम्हाला की तुम्ही तुमचा चालवा, मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, तुम्ही जर गव्हर्नमेंटचा कार्यक्रम ठेवला असता आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. व्हॉइस ऑफ देवेंद्र ठेवला ठेवा. बरं, काही जणांनी कम्पेअर केलं, आहेत का त्या लेवलचे, ते ते ठरवतील. त्यांच्यासाठी पप्पू म्हणजे परमपूज्य असतील ते आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, ते त्यांनी बघावं. परंतु आता जे बघताय तुम्ही, सुरुवातीला ED CBI झालं, त्यानंतर वेगवेगळ्या संस्था झाल्या, त्यानंतर आता ECच्या मागे लागले, इलेक्शन कमिशनचा गैरवापर झाला आणि आता चक्क PR साठी त्यांना IT sale कमी पडाला असेल किंवा कदाचित फंडिंग कमी पडली असेल, आता इलेक्शनमध्ये गेली असेल, म्हणून ते आता विद्यार्थ्यांचा वापर करतायत. एकदा ट्विटरवर जाऊन #VoiceForDevendra बघा, तुम्हाला कुण्या पक्षाचे ते कळून जाईल.
या ठिकाणी हे विद्यार्थी आहेत, यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. यांचं असं म्हणणं होतं की या स्पर्धेतून भाजपचा PR केला जाणार होता, त्यांची प्रशंसा त्या स्पर्धेतून होणार होती.
भाजपच्या PR ची काळजी करायची त्यांना गरज नाही आहे. मुळात हाच देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. राहिला प्रश्न काय का उद्देश काय आहे स्पर्धेचा हे समजून घेणं गरजेचं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये देवेंद्रजींनी केलेली कामं, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची असलेली ओळख, हे सगळे मान्य करतात आणि हेच जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून विद्यापीठाने एक GR काढला.
आणि तो GR काय काढला का ज्या विद्यार्थ्यांना स्वयं इच्छेने जे पार्टिसिपेट सहभागी होऊ इच्छितात त्यांनी सहभागी व्हायचंय, ज्यांना नाही व्हायचं त्यांनी नाही व्हायचं. मग ज्यांना नाही व्हायचं त्यांनी पोटात आग येण्याचं त्यांच्या कारणच नाही आहेत ना. मुळात याचा उद्देश काय आहे का सरकारने जी केलेली कामं आहेत, देवेंद्रजींनी केलेली जी कामं आहेत ती जनसामान्यांपर्यंत जावीत आणि त्याचा सगळ्यात जास्त सर्वसामान्यांना फायदा व्हावा हाच त्यामागचा उद्देश आहे आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या माध्यमातून हा त्यामागचा उद्देश आहे.
आपण पाहिलो की आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये नेमकं काय घडलं, काय आज दिवसभरापासून संपूर्ण विद्यापीठ संपूर्ण पुणे शहरामध्ये चर्चेत आलंय. अनेक माध्यमांनी या ठिकाणी आंदोलन होत असल्याच्या बातम्या लावल्या. मात्र या आंदोलनात नेमकं विद्यार्थ्यांच्या काय मागण्या होत्या किंवा याच्यामध्ये इतर विद्यार्थ्यांच्या काय नेमक्या भूमिका होत्या हे आपण आजच्या या व्हिडिओमधून समजून घेतलं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.